आज आपण करणार आहोत एकदम झटपट उपवासासाठी स्पेशल आणि चविष्ट डिश शाबूचथालीपीठ. उपवास म्हटलं की बहुतेकांना खिचडी आठवते, पण आज मी तुम्हाला वेगळं आणि खूपच टेस्टी असा पर्याय दाखवणार आहे. नमस्कार, मी सोनम, Sonams Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला रेसिपीसाठी साहित्य लागणार पाहूया. तर हे दोन ते तीन माणसांसाठी मी साहित्य घेतले आहे. Sabudana मी चार ते पाच तास हे भिजवून घेतलेले आहेत. तर या वाटीने मी दीड वाटी घेतलेली आहे. उकडलेले बटाटे दोन मध्यम आकाराचे घेतलेले आहेत. कोथिंबीर घेतली आहे, थोडासा लिंबू घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या दोन बारीक चिरलेल्या, शेंगदाण्याचा कूट व थोडीशी साखर बारीक केलेली आणि चवीप्रमाणे मीठ. या साहित्याची लिस्ट मी तुम्हाला शेवटला देणार आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. सर्वात आधी भिजवलेला Sabudana एका भांड्यात घ्या. त्यामध्ये आपण हे उकडलेले बटाटे आहेत ना दोन, ते छान असे मॅश करून टाकूया. तर इथे मी चमच्याने तुम्हाला दाखवते, पण आपण हे हाताने व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचे. तर इथे मी व्यवस्थित असं हे बारीक करून घेतलेलं आहे बटाटा. आता यामध्ये घालूया आपण शेंगदाण्याचा कूट व हिरव्या मिरच्या व चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी साखर जी आपण बारीक केलेली आहे ना ती, त्याचबरोबर कोथिंबीर पण घालूया. हे सगळं साहित्य हाताने आपण मिक्स करून घेऊया. हे सगळं मिक्स करताना अगदी मऊसर पण जाडसर पीठ तयार झालं पाहिजे. अगदी उपवासात खायला हवासा वाटणारा सुगंध इथेच यायला लागतो. मिक्स करून झाल्यावर शेवट आपण लिंबाचा रस घालूया. लिंबाचा रस घातल्यावर पण आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे.
तर हे मिक्स करून झालेलं आहे. एक दोन ते तीन मिनिटे आपण हे ठेवलं झाकून तरी चालेल, पण मी हे लगेच बनवाय घेणार आहे. तुम्ही उपवासाचेथालीपीठ कसे बनवता मला आवर्जून कळवा व तुम्हाला पुढचा व्हिडिओ कुठला हवा आहे तेही सांगा. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता ते पण कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून कळवा. आता आपण एक छानसा असा गोळा बनवून घेऊया. एखादं प्लास्टिक शीट किंवा केळीचं पान घेतलं, त्याच्यावर जर आपण हे लाटलं तरीही चालेल, पण मी तुम्हाला रुमालावर दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे रुमाल घेतला आहे, तो थोडासा ओला केला, पोळपाटवर टाकलेला आहे. एका बाउलमध्ये मी पाणी घेतलं आहे, ते आपण थोडं रुमालावर घालूया व हाताला पण पाणी लावून हे थालीपीठ आपण बनवायला घेऊया. जो आपण मगाशी गोळा घेतला होता ना, तो मी याच्यावर ठेवला आहे आणि बोटाच्या साहाय्याने आपण हे दाबायचं आहे. जास्त पण घट्ट नाही दाबायचं, वरच्यावर आपण फोलार असं दाबायचं. जसजसं तुम्ही हाताने दाबाल तसे हे थालीपीठ मोठे होते. मध्ये सेंटरला एक छोटासा भोग पाडा, जेणेकरून तुपाचा स्वाद सर्व बाजूने येईल. छान असं आपलं थालीपीठ ते तयार झालेलं आहे. तर चला पुढची स्टेप चालू करूया. थालीपीठ भाजण्यासाठी मी गॅसवर तवा ठेवला आहे. तवा आपला छान गरम झाला की त्यावर तूप किंवा तेल टाकू शकता. मी इथे तेलाचा वापर केलेला आहे. आता तयार केलेलं थालीपीठ अलगद हाताने तव्यावर टाकूया. थालीपीठ आपण तव्यावर ज्यावेळी टाकतो ना त्यावेळी हळू टाकायचं, नाहीतर आपल्याला हे भाजू पण शकते. थालीपीठची एक बाजू तर भाजलेली आहे. आता आपण हे पलटून घेऊया, जेणेकरून दुसरी बाजू पण आपल्याला भाजता येईल. थालीपीठ मी पलटून घेतले आहे, तर दुसरी बाजू पण किती छान भाजलेली पाहू शकता तुम्ही इथे. आता जी पलटलेली बाजू आहे ना त्या साईडने पण आपण थोडंसं तेल घालून घेऊया, म्हणजे छान असं खरपूस भाजेल.
जर खिचडी खाऊन जर कंटाळा आला असेल तर याप्रमाणे तुम्ही थालीपीठ पण बनवू शकता. तर पहा, थालीपीठ आपलं तयार झालेलं आहे. गरमागरम आपण सर्व करून घेऊया हे. दोन्ही बाजूनी पण थालीपीठ छान असं भाजलेलं आहे. गरमागरम थालीपीठ तयार आहे. याला तुम्ही दह्यासोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा अगदी लस्सीबरोबर पण खाऊ शकता. उपवासात अशी वेगळी चव मिळाली की मन खुश होतं. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कळवा आणि लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत अजून एक भन्नाट उपवासाची रेसिपी घेऊन भेटूया. तोपर्यंत गरमागरम शाबूचथालीपीठ करून मजा घ्या.